पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत. बऱ्याच विश्रांतीनंतर बुलढाणा जिल्ह्यात पावसाने दमदार हजेरी लावली असून जिल्ह्यातील खामगाव व आजूबाजूच्या परिसरात पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. या पुरामुळे चारचाकी गाडी, टपरी आणि दुकानं वाहून गेले. तसेच यामध्ये सुदैवाने कुठेही प्राणहानी झालेली नाहीये. खामगाव तालुक्यातील पिंप्री गवळी गावाला पुराचा विळखा बसला असून सर्वत्र पाणीच पाणी झालंय. तसेच स्थानिक नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय. शेतामध्ये तुडुंब पाणी साचलंय, त्यामुळे शेतीचं आतोनात नुकसान झालंय. या परिस्थितीची दखल स्थानिक प्रशासन आणि पुढाकारांनी घेतली असून गावाला भेट देऊन स्थानिकांच्या समस्या जाणून घेतल्या. या संदर्भात बाळासाहेबांची शिवसेना तालुका प्रमुख राजू बगे यांनी संवाद साधला होता.
पिंपरी गाव पिंपरी गवळी गावामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे हे पूर्ण शेतामध्ये असं पाणी साचलेलं आहे. हेच नाही, एवढंच नाही तर शे शेतकऱ्यांचे अ, पिंक स्प्रिंकलर पाईप, ठिबक सिंचन पूर्ण वाहून गेलेलं आहे. विहिरी सुद्धा बुजून गेले आहेत. अशा किती पूर्ण गावातून भर- मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांनी आदेश दिलेला आहे. अ, त्या आदेशाचे पालन करत अ, सर्व अ, मंडळ अधिकारी, तलाठी हे सर्वे सुद्धा करतात. त्यानंतर आपले जे एस डी ओ साहेब आहेत, पुरी साहेब सुद्धा पाहून गेले, बी डी ओ साहेब, राजपूत साहेब सुद्धा पाहून गेलेले आहेत. त्यानंतर तहसीलदार साहेब सुद्धा आले होते, ठाणेदार साहेब सुद्धा आले होते. पण तरीच आमची हेच मागणी आहे की शेतकऱ्यांना तात्काळ व पंचनामे करून तात्काळ मदत द्यावी.